2027 पर्यंत राज्यातून कुष्ठरोगाचे समूळ उच्चाटन करण्यासाठी आरोग्य विभागाची पावले. जिल्ह्यात कुष्ठरोगाने बाधित रुग्णांची संख्या फक्त 1200 ते 1300. कुष्ठरोगाने पीडित रुग्णांना राज्य शासनाच्या भरघोस सवलती, मोफत धान्य, मोफत उपचार आणि मोफत निवासस्थाने, इतकेच काय, सुरक्षित पादत्राणे देखील. जागतिक कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त शाहू न्यूजचा हा खास रिपोर्ट. 2027 पर्यंत राज्यातून कुष्ठरोगाचे समूळ उच्चाटन करण्यासाठी राज्य शासनाच्या आरोग्य विभागाने कंबर कसली आहे. कुष्ठरोगाने बाधित रुग्णांना युद्ध पातळीवर मोफत उपचार, मोफत अन्नधान्य, मोफत घरांची सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. राज्य शासन आणि आरोग्य विभागाच्या कसोसीच्या प्रयत्नामुळे राज्यातील कुष्ठरोगाने पीडित रुग्णांची संख्या झपाट्यानं घटत असल्याचं दिलासादायक चित्र आहे. हे प्रयत्न असेच सुरू राहिले तर 2027 पर्यंत राज्यातून कुष्ठरोगाचे समूळ उच्चाटन होईल अशी समाधानकारक स्थिती आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सध्या केवळ 1200 ते 1300 इतकेच कुष्ठरोगाचे सक्रिय बाधित रुग्ण आहेत. त्यांच्या आरोग्याची वेळच्या वेळी तपासणी, नवीन रुग्णांचे सर्वेक्षण, बाधित रुग्णांवर तत्परतेने होणारे तत्पर मोफत उपचार, त्यांना शासनाकडून अन्न, वस्त्र, निवारा इतकेच काय, त्यांच्या जखमा चिघळू नयेत म्हणून उच्च दर्जाच्या जवळपास 2600 रुपये किमतीच्या मोफत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या चपला, यामुळे जिल्ह्यातील कुष्ठरोग बाधित रुग्णांची संख्या लक्षणीय संख्येने कमी होऊ लागली आहे. जिल्ह्यात कोल्हापूर शहरात स्वाधार नगर आणि इचलकरंजीमध्ये लाल नगर अशा दोन्ही ठिकाणी कुष्ठरोगमुक्त बांधवांच्या वसाहती आहेत. स्वर्गीय इंदिरा गांधी आवास योजनेतून या कुष्ठरोगमुक्त बांधवांना मोफत घरकुले बांधून देण्यात आली आहेत. कोल्हापूर शहरात एकूण 107 तर इचलकरंजीमध्ये अशी 112 घरकुले उपलब्ध करून देण्यात आली आहेत. या वसाहतीमध्ये वेळच्या वेळी आरोग्य सर्वेक्षण, एखाद्या रुग्णास कुष्ठरोगाची लक्षणे आढळून आल्यास तातडीने त्वचारोग तज्ज्ञाकडून काटेकोर तपासणी आणि पुढील उपचार पूर्णपणे मोफत होत असल्याने कुष्ठरोग बाधित रुग्णांची संख्या झपाट्याने कमी होत आहे. सध्या जिल्ह्यातील सक्रिय कुष्ठरोग बाधित रुग्णांची संख्या केवळ 1200 ते 1300 इतकीच आहे. कुष्ठरोग विभागाच्या सहाय्यक संचालक डॉक्टर HN Palekar, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, इचलकरंजीसह कोल्हापूर महापालिकेच्या आरोग्य विभागाने दक्षता घेतल्याने कुष्ठरोगाला जिल्ह्यात हातपाय पसरता आलेले नाहीत. खंत फक्त इतकीच आहे की 100-125 वर्षांपूर्वी राजर्षी शाहू महाराजांनी शेंडा पार्क परिसरात तब्बल 550 एकर जागेत कुष्ठरोगी बांधवांवर उपचार व्हावेत म्हणून उभारलेला दवाखाना आणि 25हून अधिक संख्येने उभारलेल्या इमारती मात्र मोडकळीस आलेल्या अवस्थेत आहेत. या पडीक इमारती आणि 1890 सालच्या मारुती मंदिरासह उभारलेली कुष्ठधाम ही देखणी आणि भव्य इमारत जीर्ण आणि भकास अवस्थेत जीर्णोद्धाराच्या प्रतीक्षेत आहे. संरक्षित इमारत म्हणून गणल्या जाणाऱ्या या इमारतीमधील बहुतांश साहित्य चोरीला गेले आहे.
कुष्ठरोग मुक्तीसाठी भरीव प्रयत्न करणाऱ्या राज्य शासनाने शाहू महाराजांचे जिवंत स्मारक असलेल्या कुष्ठधाम इमारतीचे पुनरुज्जीवन करण्याची गरज निर्माण झाली आहे. राज्याच्या आरोग्य विभागाने कुष्ठरोग मुक्तीसाठी राबवलेल्या उपाययोजना मात्र प्रशंसनीय आहेत, यात दुमत नाही. याबाबत जिल्ह्याच्या कुष्ठरोग विभागाच्या सहाय्यक संचालक डॉक्टर HN Palekar यांनी शाहू न्यूजशी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर हेमलता पालेकर, सध्या ADHS leprosy Kolhapur या पोस्टवर कार्यरत आहे आणि आपल्या जिल्ह्याला 2027 सालापर्यंत झिरो लेप्रसी ट्रान्समिशन हे ध्येय साध्य करण्यासाठी आपल्या जिल्ह्यामध्ये विविध योजना राबवल्या जातात. आशांमार्फत रुटीन सर्वे चालू असतो. ते घरोघर सर्वेला जातात, तेव्हा त्या कुष्ठरोगासाठी आशा, ANM आणि MPW हे फिजिकल एक्झामिनेशन करतात आणि त्यात जे पेशंट सापडतात संशयित, त्यांची वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत तपासणी करून आपण ते परत कन्फर्म करतो आणि त्यांना उपचाराखाली आणतो. आणि दुसरी ॲक्टिव्हिटी म्हणजे आपल्याकडे कुसुम ॲक्टिव्हिटी. ह्याच्यामध्ये आपण हायरिस्क पॉप्युलेशन म्हणजे ऊसतोड, वीटभट्टी हे एरिया तपासतो आणि या लोकांना आपण त्यातून जे पेशंट सापडतात त्या पेशंटला सुद्धा आपण उपचाराखाली आणलेलं आहे आणि अशा आपल्याला 14 केसेस मिळालेले आहेत गेल्या महिन्यातच. तसेच आपल्याकडे PEP activity एक राबवली जाते. PEP म्हणजे पोस्ट एक्सपोजर प्रोफिलॅक्सिस, म्हणजे आपल्याला जे नवीन पेशंट सापडतात त्यांचे जे सहवासित असतात त्यांना आपण तपासणी करतो आणि त्या सहवासितांना किमान 50 सहवासितांना आपण रिफाम्पिसिनचा सिंगल डोस देतो. ह्याच्यामुळं त्यांच्यामधील 60% लेप्रसी होण्याची शक्यता जी असते ती कमी होते आणि पहिल्या डोसमध्ये, एका डोसमध्येच त्यांच्या शरीरातील 99.99% जंतू रिफाम्पिसिनच्या सिंगल डोसमुळं मरतात. त्यामुळं ह्या आजाराचा लेप्रसी होण्याची रिस्क पण ह्या लोकांच्यात कमी होते आणि ह्या आजाराचा आपल्याला ट्रान्समिशन कमी करता येईल.
शाहू न्यूज साठी नवाब शेख, कोल्हापूर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.